नेवासा तालुक्याचे आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या सूचनेनुसार नेवासा तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणातील सभागृहात शुक्रवार दिनांक 25 जुलै रोजी संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आयोजित कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी नेवासा तालुक्यातील गावामधील तलाठी कार्यालयातच व्यवस्था करण्यात यावी अशी सूचना आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी तहसीलदार यांना केली. गोरगरीब गरजू सर्व लाभार्थ्यांची प्रकरणे मार्गी लागतील, डोलच्या लाभापासून कोणालाही वंचित राहू देणार नाही अशी ग्वाही आमदार लंघे पाटील यांनी यावेळी बोलताना दिली. संजय गांधी निराधार योजनेमध्ये अनेक महिन्यांपासून नेवासा तालुक्यातील बऱ्याच वृद्ध महिला, पुरुष, गरजू लाभार्थ्यांना डोलचा लाभ मिळाला नाही. अनेकांच्या तक्रारी लक्षात घेऊन तसेच लाभार्थ्यांचे Aadhaar card verification, bank passbook, mobile number एकमेकांना लिंक करणे तसेच इतर अडचणी दूर करण्यासाठी संजय गांधी योजनेचे अध्यक्ष आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या उपस्थितीत व त्यांच्याच अध्यक्षतेखाली ही कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यशाळेच्या प्रसंगी तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, शिवसेनेचे नेवासा विधानसभा अध्यक्ष भाऊसाहेब पाटील वाघ, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले पाटील, संजय गांधी योजनेचे माजी अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर लक्ष्मणराव खंडाळे, युवा नेते ऋषिकेश शेटे, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अंकुश काळे, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख शोभाताई आलवणे, भाजपचे मंडळ शहराध्यक्ष मनोज पारखे, राजेश कडू, सतीश गायके, नेवासा प्रेस क्लबचे अध्यक्ष मोहन गायकवाड, भाजपचे मीडिया प्रमुख आदिनाथ पठारे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
चिंतामणी साहेबांशी संपर्क साधला आणि त्यांना या योजनेत काय अडचणी आहेत त्या विचारल्या. त्या विचारल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की सर्व निराधारच्या व्यक्ती समाजातील आहे ज्यांना डोल चालू आहे, सर्व योजनेतील लोकांचं साधारणपणे आपल्या तालुक्यात 6000 ही संख्या आहे. त्यापैकी 900 लोकांचे आधार अपडेट नसणे, त्यांचे बँक खाते आधारला लिंक नसणे, या छोट्या छोट्या गोष्टी त्याची पूर्तता होणं बाकी आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी आमदार साहेबांना विनंती केली का या 900 लोकांचं काम एका वेळी संपवून त्या ठिकाणी सगळ्यांना सोय होईल अशी व्यवस्था आपण केली पाहिजे. आमदार साहेबांनी या सूचनेचं लगेचच मनावर घेतलं आणि लगेच त्यांनी प्रशासनाला, तहसीलदारांना त्या ठिकाणी आदेश दिले.